आजच्या काळात केवळ महिलाच नाही तर पुरुषही त्यांच्या चेहऱ्याचा रंग सुधारण्यासाठी आणि सुंदर दिसण्यासाठी मेकअपचा वापर करतात. यामुळेच आता प्रत्येक स्किन टोन आणि त्वचेच्या प्रकारानुसार Makeup हा केवळ सौंदर्य वाढवण्याचे साधन आहे असे नाही, तर त्याचा वापर प्रत्येकाचा आत्मविश्वासही वाढवतो. यामुळेच आता प्रत्येक स्किन टोन आणि त्वचेच्या प्रकारानुसार Makeup बाजारात उपलब्ध आहेत. Makeup ही एक कला आहे, जी नीट केली नाही तर लूक खराब होऊ शकतो. या कलेत ब्रशचे मोठे योगदान आहे. प्रत्येक प्रकारच्या मेकअपसाठी वेगळा ब्रश वापरला जातो. कोणत्या मेकअपसाठी कोणता ब्रश वापरला जातो हे अनेकांना माहीत नसते. येथे आम्ही तुम्हाला याबद्दल सांगणार आहोत. एक. Foundation brush. जरी बहुतेक लोक फाउंडेशन लावण्यासाठी ब्लेंडर वापरतात, परंतु ते ब्रशच्या मदतीने लावले जाऊ शकते. फाउंडेशन लावण्यासाठी ब्रश सपाट वापरला जातो. तुम्ही आधी सोप्या पद्धतीने फाउंडेशन लावल्यानंतर आणि नंतर ब्रशच्या मदतीने ते व्यवस्थित पसरवावे लागते. दोन. Concealer brush. जर तुम्ही कन्सीलर वापरत असाल तर तुम्हाला त्याच्या योग्य ब्रशबद्दल माहिती असणे आवश्यक आहे. हा ब्रश दिसायला लहान, पातळ आणि सपाट आहे. त्याचा वापर अगदी सोपा आहे. डोळ्यांखालील डागांवर किंवा लालसरपणावर कन्सीलर लावा. तीन. Powder brush. हा ब्रश प्रत्येकजण वापरतो. हा ब्रश आकाराने मोठा आणि फुललेला दिसते. तुम्ही आधी चेहऱ्यावर लूज पावडर किंवा कॉम्पॅक्ट पावडर हलक्या हाताने लावा, नंतर व्यवस्थित चेहऱ्यावर पसरवा. चार. Blush brush. चेहऱ्याचा गुलाबीपणा टिकवण्यासाठी ब्रशचा वापर केला जातो. ज्या ब्रशने ब्लश लावला जातो तो किंचित कोन किंवा घुमटाच्या आकाराचा असतो. ब्रश वापरण्यासाठी हलकेच ब्लश गालावर लावा आणि वरच्या दिशेने पसरवा. पाच. Highlighter brush. आजकाल मुलींना मेकअपमध्ये हायलायटर लावायला आवडते. यासाठी योग्य ब्रश वापरणे अत्यंत आवश्यक आहे. हायलायटर ब्रश के फॅनच्या आकाराचा असतो. ब्रशच्या मदतीने हायलायटर लावून तुम्ही गालाची हाडे, नाक आणि कपाळाची हाडे हायलाईट करू शकता. सहा. Eyeshadow brush. जर तुम्हाला परिपूर्ण डोळ्यांचा Makeup हवा असेल तर योग्य आयशॅडो ब्रश वापरणे खूप महत्त्वाचे आहे. आयशॅडो ब्रश लहान आणि दिसायला सपाट असतो. यामुळे आयशॅडो पापण्यांवर सहज लावता येतो. याचा वापर केल्याने डोळ्यांवर आयशॅडो खूप छान दिसते. सात. Lip brush. Liquid लिपस्टिकसह ब्रशही येतो, परंतु जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही अतिरिक्त ब्रशच्या मदतीने देखील लिपस्टिक लावू शकता. लिपस्टिक ब्रश दिसायला लहान आणि पातळ असतो. याचा वापर करून तुम्ही लिपस्टिक आणि लिप लायनर दोन्हीही व्यवस्थित लावू शकता.